100% दारूबंदी झालीच पाहिजे यासाठी जळगाव जामोद येथे सातपुडा कॅम्पसमधील उमादेवी सभागृहामध्ये व्हिडिओ व्हॉलेंटियर इंडियाच्या वतीने आयोजित सन्मान नारी शक्तीचा या कार्यक्रमामध्ये मेधा पाटकर यांनी भर दिला. सन्मान नारी शक्तीचा या कार्यक्रमामध्ये त्या प्रमुख अतिथी म्हणून बोलत होत्या. यावेळी मंचावर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर स्वाती वाकेकर, अंजली टापरे, योगिता पहुरकर, पुष्पा भोजने, नयना मारोडे, प्रेमलता सोनवणे, राजकुमारी चव्हाण, शाहिना पठाण, डॉक्टर उज्ज्वला पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी बुलढाणा जिल्ह्यातील वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये कर्तृत्ववान असलेल्या 55 महिलांचा सत्कार मेधा पाटकर यांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमाचं प्रास्ताविक आयोजक विनोद वानखडे यांनी केलं, तर सर्व मान्यवर महिलांनी उपस्थित महिलांना मार्गदर्शन केलं. सत्काराला उत्तर देताना सत्कारमूर्ती महिलांनी आपापले मनोगत व्यक्त केलं. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अस्मिता कोकाटे तर आभार प्रदर्शन छाया तायडे यांनी केले. यावेळी जळगाव संग्रामपूर तालुक्यातील बचत गट महिला, अंगणवाडी सेविका, मदतनीस यांच्यासह आदिवासी व इतर महिलांची उपस्थिती होती. मनीष ताडे, Vidarbha news, Jalgaon Jamod.